माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पहिला निकाल अजित पवारांचा लागला आणि ते निवडणूक जिंकले. इतर संचालकांच्या निवडणुकीचा निकाल मात्र अद्याप लागलेला नाही, त्याची मतमोजणी सुरू आहे. अजित पवारांच्या मतदारसंघात 100 ते 110 मतच मोजायची असल्यामुळे मतपेट्या फुटल्यावरच लगेच त्यांचा निकाल लागला. मात्र इतर 20 मतदारसंघांमध्ये 10 ते 20 हजार मतदान झाल्यामुळे तिथे मतमोजणी अद्यापही सुरू आहे. बॅलेट पेपरवर मतदान झाल्यामुळे मोजणीला वेळ लागतो. मतमोजणी नेमकी कशी केली जाते ते एकदा पहा.
सतीश काकडे आहे का तुम्ही? 2 नंबर टेबलला या.
खात्री करून घ्या, रिकामी झाली आहे का?
सर्व मीडियाचे प्रतिनिधी यांना विनंती आहे, कृपया मीडिया कक्षात जावं. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, मतदान कक्षामध्ये जे रेकॉर्डर व्हिडिओ कॅमेरा ते कृपया करण्यात यावे.
तर मतपेट्या फोडून बॅलेट पेपर वेगळे करून नंतर मतमोजणी केली जाते. अशा प्रकारे अर्ध्याहून अधिक मतमोजणी आतापर्यंत झाली असून अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनल आणि चंद्रराव तावरेंच्या सहकार बचाव पॅनलमध्ये चुरस असल्याचं पाहायला मिळतंय. काही फरकाने अजित पवारांचा पॅनल हा आघाडीवर असल्याचीही माहिती मिळते. मतमोजणीसाठी मोठा कर्मचारी वर्गही तिथे पाहायला मिळतोय. आता अंतिम निकाल हाती येण्यासाठी वेळ लागेल, मात्र या निकालामुळे बारामतीचं राजकारण मात्र बदलू शकतं असंच बोललं जात आहे. आता ही बॅलेट पेपर झालेली मतमोजणी, त्याची हे व्हिज्युअल्स, मोठी गर्दी, त्यानंतर लागलेले निकाल याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.